अभिषेक डोंगळे युवा शक्तीचे महाआरोग्य तपासणी आणि उपचार शिबिर हे एक आदर्श व्रत शिबिर आहे, अशा शब्दात राज्याचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी अभिषेक डोंगळे युवा शक्तीच्या सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले. राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचे औचित्य साधून कोल्हापुरातील अभिषेक डोंगळे युवा शक्तीच्या वतीने मोफत महाआरोग्य तपासणी आणि उपचार शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराचे उद्घाटन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आलं. राधानगरी तालुक्यातील घोटवडे येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला गोकुळ दूध संघाचे चेअरमन अरुण डोंगळे, केडीसीसी बँकेचे संचालक ए वाय पाटील, जनता एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन अशोकअण्णा चराटी, शिवसेनेचे कोल्हापूर लोकसभेचे सहसंपर्क प्रमुख शाकीर पाटील यांच्यासह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. या महाआरोग्य शिबिरादरम्यान कोल्हापूरमधील नामांकित रुग्णालयाकडून रुग्णांची तपासणी आणि उपचार करण्यात आले. यामध्ये हृदयरोग, अस्थिरोग, कॅन्सर, नेत्रविभाग, मधुमेह, बालरोग, स्त्रीरोग आदींसह अनेक विकारांवर तपासणी आणि उपचार करण्यात आले. यावेळी बोलताना मंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले, धकाधकीच्या जीवनात सर्वसामान्य जनतेसाठी अशा प्रकारची महाआरोग्य शिबिरे ही खूप महत्त्वाची आणि फायदेशीर ठरतात. जनतेच्या आरोग्याची काळजी घेण्याचा चांगला सामाजिक उपक्रम अभिषेक डोंगळे युवा शक्तीने राबवला असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली. युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अभिषेक डोंगळे यांनी यावेळी बोलताना, हे महाआरोग्य शिबिर फक्त एका दिवसासाठी मर्यादित नसून यानंतर तपासणी झालेल्या सर्व रुग्णांवर योग्य उपचार मिळणार आहेत. या कार्यक्रमाला गोकुळ दूध संघाचे संचालक नंदकुमार ढेंगे, भोगावती साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन राजाराम कवडे, शेकाप पक्षाचे एकनाथ पाटील, संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष अरुण जाधव, विजय पाटील कौलवकर, घोटवडे ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच धीरज डोंगळे, अभिषेक डोंगळे युवा शक्तीचे अध्यक्ष सुहास डोंगळे, सचिव संतोष गांधीगिरी, कार्याध्यक्ष पवन गुरव यांच्यासह कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते. News Marathi twenty फोरसाठी निरंजन पाटील, कौलव.